Dharani तालुक्यातील अतिदुर्गम बिरोटी गावामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जयंती साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत बिरोटी तसेच आप्पा पाटील मित्रमंडळ, वंदे मातरम गौशाळा तथा ग्रामोन्नती चॅरिटेबल ट्रस्ट बामदाद्वारे सदर जयंतीचे कार्यक्रम घेण्यात आले. विशेष म्हणजे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जयंती गावात विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली, ज्यामध्ये प्रामुख्याने वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन या मूल्यावर भर देण्यात आला. तसेच गावातील सरपंच आळा पटेल, भूमका पडियाल, पोलीस पाटील, मंदिरातील संत, ज्येष्ठ नागरिक, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिरोटीचे सरपंच नरेंद्र भिलावेकर तर प्रमुख अतिथी म्हणून धारणीचे ज्येष्ठ पत्रकार रवी नवलाखे यांनी स्थान ग्रहण केले. या कार्यक्रमात आप्पा पाटील यांनी केंद्र सरकारद्वारे जनहितार्थ सुरू करण्यात आलेल्या योजनांबाबत माहिती दिली, तर गाव स्तरावर आपल्या भाषेत जनजागृती करून संघटन बळकटीकरिता काम करण्याबाबत आवाहन केले. या प्रसंगी 500 रोपट्यांचे वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन करण्याबाबत सुद्धा सांगण्यात आले. हे विशेष तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, धारणी.